छत्री बसवली. गेल्या वर्षी आम्ही मागच्या कार्यक्रमात जयंती ही नवीन बसवली, त्यांचंही आम्ही उत्सव समितीच्या वतीनं आभार मानतो.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवींचा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा.
अहिल्यादेवी होळकरांचा 300वा जन्मदिन आहे आणि राजमातांचं कार्य आपण सर्वांना माहिती आहे की राजमातांनी अनेक मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे. अनेक मंदिरं हे आपल्या मोगलांनी जे नष्ट केले होते, जे पाडले होते, त्या मंदिरांचं त्यांचं कार्य हे फक्त महाराष्ट्रभर पुरतं नाही तर अख्ख्या देशभरात राजमातांचं काम आहे. वाराणसीचं काशीचं मंदिर असू द्या की आपल्या वेरूळचं मंदिर असू द्या, इथला जीर्णोद्धार ह्या राजमाता अहिल्याबाईंनी केलेला आहे. अशा थोर राजमातांचं सर्व समाजाला घेऊन जाणाऱ्या या माताच्या चरणी आम्ही वंदन करतो आणि सर्व समाजाला अहिल्यादेवी होळकरांच्या शुभेच्छा देतो. Thank you.
बाईट फोटो घ्या.
माता अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि माता अहिल्यादेवी होळकरांचं काम करण्याची जी पद्धत होती, मी तर असं म्हणेल की या महाराष्ट्रामध्ये हिंदू धर्म ज्यांनी सांभाळला, ज्यांनी जपला, हिंदू धर्मासाठी ज्या ज्या लढवय्या नेत्या होत्या राजमाता, त्यांनी या महाराष्ट्रामध्ये अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला. खऱ्या अर्थाने हिंदू धर्म सांभाळण्याचं काम राजमाता अहिल्यादेवी होळकरांनीच केलेलं आहे. या प्रसंगी मी परत एकदा या महाराष्ट्रातील जनतेला अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय मल्हार. आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती आज पूर्ण भारतभर साजरी होत आहे. तसेच आज कोकणवाडीमध्ये प्रत्येक वार्डमध्ये आज जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहेत. आज इथं कोकणवाडीमध्ये सर्व नेते मंडळी येऊन सनी अभिवादन करत आहेत. तसं मी धनगर समाजाच्या वतीनं सर्व इथं आलेले सर्व नेत्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांनी अहिल्यादेवी होळकर यांची जी शिकवण आहे त्या शिकवणीवर त्यांनी चालायला पाहिजेत. कारण अहिल्यादेवी होळकर यांचं जे कार्य होतं ते प्रत्येक धर्मासाठी होतं, एका धर्मासाठी ते कार्य नव्हतं. कारण अहिल्यादेवी होळकर यांनी हिंदू असो, मुस्लिम असो, शीख असो, ईसाई असो, प्रत्येक शाळा धर्मशाळा ह्या बांधल्यात. कारण तिथं गरीब असो कोणी असो त्यांना अन्न वस्त्र हे देण्याचं काम अहिल्यादेवी होळकर यांनी केलं आहे. म्हणून माझं राजकीय कार्यकर्ते जे नेते आहेत त्यांना एकच सांगणं आहे की अहिल्यादेवी होळकर यांचं स्मरण करून सनी तुम्ही राज्यसत्ता करावी, तुम्हाला कुठंच काही कमी पडणार नाही, ह्या उद्देशाने मी बोलतो. आणि पुनश्च एकदा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी निमित्त मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
येळकोट येळकोट, पुण्यश्लोक अहिल्या माता की, पुण्यश्लोक अहिल्या माता की.
येळकोट येळकोट, अरे येळकोट येळकोट, पुण्यश्लोक अहिल्या माता की, पुण्यश्लोक अहिल्या माता की. येळकोट येळकोट, येळकोट येळकोट.
सर्वप्रथम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना मी विनम्र अभिवादन करतो आणि आज आपल्या जिल्ह्याची पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उत्सव समिती त्याचे अध्यक्ष डॉक्टर पवन डोंगरे, लहुजी शेवाळे साहेब, भाऊसाहेबजी जगताप, पुरुषोत्तम पानपाटील, आपले इब्राहिम पठाण साहेब, देवीदासजी जरारे, सर्वच मान्यवर, मी प्रत्येकाचं नाव घेईल परंतु उपस्थित सर्व समाज बांधव, पुन्हा एकदा आपल्या सर्वांना जयंतीच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो आणि समाज बांधवाला विनंती करतो की ज्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी आयुष्यभर समर्पणाचं जीवन जगलं, आयुष्यभर साधेपणाची राहणी याचा संकल्प पती वयाच्या 28व्या वर्षी वारल्यानंतर सती जाण्याची प्रथा होती, ती प्रथा सासरेबुवांनी मोडीत काढली आणि सौभाग्याचं लेणं त्या सरणावर ठेवलं आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना सती जाण्यावाचून थांबवलं आणि तिथून पुढे ठरवलं की इथून पुढे आम्ही पुढच्या काळात कुठल्याही प्रकारचं श्रृंगार न करता साधं जीवन जगू आणि या समाजाकरता काम करू. उभं आयुष्य या मातेने समाजाकरता वेचलं. नवे नव्हे तर 1792च्या इंदोरच्या शिंदेशाहीला सामोरं जाऊन त्यांना नामहरण करायचं काम सुद्धा या मातेने केलं. मी परत एकदा या मातेला अभिवादन करतो आणि सर्व समाज बांधवाला या निमित्ताने जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
येळकोट येळकोट.
जय मल्हार. सेनेचे सरसेनापती लहुजी शेवाळे.
अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्म महोत्सवानिमित्त सर्वपक्षीय जयंती उत्सव समितीच्या वतीने आयोजित केलेल्या चिकलठाणा ते कोकणवाडी वाहन रॅलीचा समारोप या भागाचे खासदार आदरणीय डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेबांच्या उपस्थितीत या रॅलीचा समारोप या ठिकाणी आपण करतोय. आज वाहन रॅली संध्याकाळी मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम, उद्या सकाळी पुन्हा वह्या वाटपाचा कार्यक्रम, उद्या संध्याकाळी पैठण गेट ते कोकणवाडीपर्यंत भव्य मिरवणूक असा हा एक मोठा कार्यक्रम आपण उत्सव समितीच्या वतीने केला. सर्व जाती धर्मातले लोक या उत्सव समितीमध्ये सहभागी झाले. डॉक्टर साहेब, सगळ्या जाती धर्मातल्या लोकांनी सर्व चौकांमध्ये अहिल्यादेवींच्या अभिवादनाची सभा घेतली, त्याच्यामुळे रॅलीला इथे यायला उशीर झाला आणि अशा पद्धतीनं एक आगळी वेगळी जयंती, अहिल्यादेवींचं कार्य सर्व जाती धर्मासाठी होतं, त्याच पद्धतीचं काम या जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून करण्यात आलं. त्याबद्दल मी सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि आज या रॅलीचा समारोप खासदार साहेबांच्या उपस्थितीत झाला.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा येळकोट येळकोट. येळकोट येळकोट. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
मागे या, मागे या. थोडं असं.
येळकोट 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 येळकोट. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर.
तुम्ही पिवळं शर्ट घातलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा आज जन्मदिवस आहे. मी या ठिकाणी सांगेन की खरं हिंदुत्व जागृत त्यांनी केलं, सर्व मंदिरांचं निर्माण त्यांनी केलं, अनेक मंदिरं बांधले. आपले सातारा खंडोबा, वेरूळचं मंदिर, कृष्णेश्वर आणि अनेक ठिकाणी बांधले. आणि म्हणून ही त्यांची आठवण आहे. त्यांनी किती हिंदुत्व आणि महादेवाची पूजा करून त्यांनी हे केलं होतं. मी या ठिकाणी सांगेल की ते त्यांचा हा असाच शिकवण कंटिन्युअसली आपण केलं तर हिंदुत्व टिकेल.
आज सर्वप्रथम सर्वांना मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो व अहिल्या मातांनी जे काम केलेलं आहे त्या कामावर जर आज सरकार चाललं तर सगळ्या जनतेचं, सगळ्या रयतेचं भलं होणार आहे. पोलीस बॉईज असोसिएशनकडून आपण सर्व रोगनिदान शिबिर यांचं आयोजन केलेलं आहे आणि एक वाहन रॅलीसुद्धा काढलेली आहे पोलीस बॉईज असोसिएशनच्या माध्यमातून. विजयनगर येथे आज अभिवादन करून ती रॅली इथपर्यंत आलेली आहे, कोकणवाडीच्या पुतळ्यापर्यंत. व फ्रेम न्यूजचं पोलीस बॉईज असोसिएशनकडून जे बाईट घेतली त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.